मी अविनाश ढेरंगे, राहणार कोरेगाव भीमा. मी आज गेल्या 5 दिवसापासून वेलबूस्ट सॉफ्टवेअरबरोबर काम करत आहे. तर मी स्टॉक फ्युचरमध्ये काम करतो. गेल्या 6 दिवसापासून मी ट्रेड लावायला चालू केलेला आहे आणि रोज मी 5,000 ते 6,000 रुपये प्रॉफिट घेत आहे. अमर सरांचे धन्यवाद, त्यांच्या टीमचेही धन्यवाद. सॉफ्टवेअर एक नंबर काम करत आहे. आणि आज सकाळचा मी जो ट्रेड मारला होता, 1 मिनटामध्ये मी 7,000 रुपये प्रॉफिट बुक केलेला आहे. तर हे सॉफ्टवेअर सगळ्यांनी घ्यावे. मी गेल्या 12 वर्षापासून ट्रेड करत होतो, मग पण मला प्रॉफिट होत नव्हतं. गेल्या 5 दिवसापासून मला रोज प्रॉफिट मिळत आहे. धन्यवाद.